कथेचं नाव आहे सासरा आणि जावई यांचे प्रेम. रात्रीचे 2 वाजले असतील. प्रकाश जोरातच ओरडत उठला. स्मिताही धडपडत उठली. काही बोलायच्या आतच तो टॉयलेटमध्ये गेला. लाईट लावली, फ्लश केलं. तिला काहीच समजत नव्हते. चेहऱ्यावरील घाम ती मनातून किती घाबरलेली आहे हेच सांगत होते. थोड्या वेळाने पाण्याच्या खंदळण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. लाईट ऑफ करून त्याने खाडकन दरवाजा बंद केला. मोकळा झाल्याचा सुस्कारा टाकत पुन्हा अंथरुणात येऊन पडला. ती त्याच्याकडे पाहतच होती. तो मात्र कसलीच दखल न घेता झोपी गेला आणि बघता बघता काही क्षणातच डराडूर घोरू लागला. स्मिताची मात्र झोप मोड झाली होती. कूस वारंवार बदलत झोपी जाण्याचा प्रयत्न ती करत होती. पहाट झाली तरीही तिला मात्र झोप लागली नाही. मनातल्या मनात पुटपुटत होती, किती वेळ जातो हा, बाहेर कुठे जायची सोयच नाही याच्याबरोबर. 6:30चा गजर झाला तशी ती उठली. तोंड धुवून त्याच्यासाठी डब्बा बनवायला घेतला. 7 वाजले तरीही तो अजून अंथरुणातच पडून होता. तिने आवाज दिला, अहो अहो, आज कामाला जायचं नाही का? अहो उठा, किती वेळ झोपता, उठा, उशीर होतोय. ती लाडवेल आवाजातच त्याला हाक देत होती. स्वप्नभंग झाल्याच्या आवेशात प्रकाश डोळे चोळतच उठला. बाथरूममध्ये जाऊन ब्रश घेतला. नळाचा आवाज आला तशी तिला जाणीव झाली हा उठला म्हणून. शेगडीवर एका बाजूला भाजी घालून दुसऱ्या बाजूला चहा ठेवत ती टॉवेल, फाटकी चड्डी आणि भोकं पडलेले बनियान काढून बेडवर ठेवत मनातल्या मनात पुन्हा पुन्हा पुटपुटू लागली. कपडे पण घेता येत नाहीत. आतून फाटके कपडे, वरून भारीतले कपडे आणि सेंट काढून नुकताच नवरदेव मिरवतोय. प्रकाश मात्र आपल्याच खयालात मध्ये बाथरूममधून बाहेर येत टीव्ही लावतो. पुन्हा कपडे घेऊन बाथरूममध्ये जातो. बाथरूमचा दरवाजा लावून गिझर ऑन करतो आणि जोरजोरात गुणगुणू लागतो, आता तरी देवा मला पाहशील का? ती त्याच गुणगुणणे ऐकतच असते. हसू की रडू या अविर्भात टीव्हीवरील बातम्यांचा आवाज येतच असतो. नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर विचित्र अपघातात 3 गाड्यांचा चक्काचूर, 6 ठार, 5 जखमी. मनात संशयाचा कल्लोळ उठतो आणि ती टीव्ही समोर येते. हातातली भांडे तसेच खाली सोडत जोरात किंचाळते. त्या आवाजाने तोही टॉवेल लावून गडबडीतच बाहेर येतो. बातमी पाहून त्यालाही वाईट वाटतेच, परंतु तिच्या घाबरण्यामागचं कारण मात्र त्याला समजलेलं नसते. ती सुद्धा काही बोलत नाही. तिचं सांत्वन करून तो ऑफिसला जायला निघतो. त्याच्या जाणाऱ्या पाठमोळ्या आकृतीकडे ती डोळे लावून पाहत पाहते. डोळ्यात पाणी तळलेले असते. काळजीने चेहऱ्यावर काळी विहीर ओढलेली असते. टीव्ही बंद करून ती बेडरूममध्ये जाते. कपाळावर आडवा हात ठेवत छताकडे पाहत बेडवर पडून ती विचारात डुबते. अस्मिताचे आई वडील तिला भेटायला येणार असतात.
शहराकडे एकट्याने कधी आले नाहीत. सोबत मोबाईलसुद्धा नाही. त्यामुळे चिंतेने व्याकुळ होऊन ती भेदरलेल्या मनस्थितीत सुन्न पडून असते. त्यातच तिचा डोळा लागतो. अचानक दाराची बेल वाजते. लगबगीने केस सावरत ती दार उघडते. समोर आईबाबांना पाहून आनंदाने फुलून जाते. दरवाजा उघडून आईच्या गळ्यात पडते. स्वतःला सावरत त्यांच्या हातातली सामान आत घेते. दरवाजा बंद करते. प्रकाशसुद्धा ट्रेनमध्ये चढलेला असतो. मागील आठवड्यातच त्याचा मेडिकल रिपोर्ट आलेला असतो. कोलोरेक्टल कॅन्सरची प्राथमिक लक्षणे असल्याचे सांगितल्यापासून तो सुद्धा अस्वस्थ असतो. हातात पुरेसा पैसा नसल्याने तो उपचार घेण्यास टाळाटाळ करत असतो. शिवाय घरी कुणाला सांगितल्यास घरातील सर्व टेन्शनमध्ये येतील आणि ती ती तर त्याचा काळीज असते. तिला हा धक्का सहन होणार नाही याची त्यालाही जाणीव असते. त्यामुळे सर्व काही लपवून हा तिच्यासमोर वेगळे बहाणे करून नॉर्मल असल्याचं दाखवत असतो. प्रकाश संध्याकाळी ऑफिसमधून लवकरच निघतो. येताना आठवणीने तिच्यासाठी तिला आवडणारा मोगऱ्याचा गजरा आणि किटकॅटची कॅडबरी आणतो. दरवाजाची बेल वाजते. ती लगबगीने दार उघडताच तिला गोड आवाजात साथ देत खुर्चीत बसवतो. पुढे तो काही बोलायच्या आतच ती त्याला आई बाबा आल्याचे सांगते. तो थोडा दबकतच विचारतो, कधी आले? मला सांगितलं नाहीस? ती त्याला पाणी देता देता बोलत असते, अचानक ठरलं त्यांचं, तुम्हाला सरप्राईज म्हणून नाही सांगितलं. तो तिच्या आईबाबांना नमस्कार करत त्यांची विचारपूस करतो. साधारण गप्पा गोष्टी चालू असतात. एका बाजूला टीव्ही चालू असतो. ती आणि तिची आई जेवण बनवतात. मग एकत्र जेवायला बसतात. जेवण उरकून तो आतल्या खोलीतील गॅलरीमध्ये एकटाच विचार करत उभा असतो. तो त्याच्या आजाराच्या काळजीने घर खर्चाचा आणि भविष्याचा विषय मांडत असतो. तिचे बाबा हळूवार पावलांनी त्याच्या जवळ येतात. खांद्यावर हात ठेवत धीर गंभीर आवाजात त्याला साथ देतात. प्रकाश, अरे बेटा, एक बोलू का? प्रकाश दचकून मागे वळून पाहतो. हा, बोला ना बाबा. प्रकाश म्हणतो, तू खूप शांत वाटतोस, काय झालं? काही टेन्शन आहे का? बाबा विचारतात. तोंडावर खोटं हसू आणत, नाही आहो, कसलं टेन्शन, काही नाही, जस्ट उभा आहे. प्रकाश म्हणतो. बाबा बोलू लागतात, प्रकाश, तू एकटा आहेस असं समजू नकोस. आमच्यापासून किती दिवस लपवून ठेवणार होतास? आम्हाला परके समजतोस का? बाबांच्या अशा बोलण्याने प्रकाशच्या डोळ्यात पाणी तळतळते. ओठ थरथरतात. गळ्यात औंढा गिळत प्रकाश उदके देऊ लागला. करकर आवाजात दार वाजत ती आणि तिची आई आत येतात. ती प्रकाशच्या हाताला हात लावत सांगत असते, मी डॉक्टरांना फोन केला होता. तुम्ही त्या दिवशी माझ्यापासून काही लपवत होते. मला कळणार नाही असं वाटलं का तुम्हाला? त्यानंतर डॉक्टरांना भेटून मी पूर्ण चौकशी केली. ती म्हणते. मध्येच तिची आई पुढाकार घेत बोलू लागते, तू अनाथ नाहीस बाळा, आम्ही आहोत ना अजून. कशाला फिकीर करता पोरांनो? एका शब्दाने सांगायचंच तरी तेव्हाच प्रयत्न केले असते. तिचे बाबा बोलू लागतात, उद्याची अपॉइंटमेंट घेतली आहे, खर्चाचं टेन्शन नको घेऊस.
प्रसादशी बोलून सुट्टीचं करून घेऊ. 3 ते 4 आठवड्यात ट्रीटमेंट पूर्ण होईल. तो मध्येच बोलणं थांबवत, पण बाबा. बाबा त्याला मोठ्यांच्या मायेने, आता पण नाही नि बहीण नाही, ठरलंय उद्या जायचंच. प्रकाश मोठ्याने रडत बाबांच्या मिठीत पडतो. एका हाताने तिला जवळ घेत तिला सॉरी म्हणतो. ती त्याची समजूत काढते. आपली परिस्थिती ती आपली आहे, आपल्या सर्वांची आहे. माझ्यापासून लपून प्रॉब्लेम संपले असते की वाढले असते. तो होकारार्थी मान डोलवत तिच्या म्हणण्याला दुजोरा देतो. सगळे झोपायला जातात. तो आणि ती त्यांच्या बेडरूममध्ये असतात. तो तिला विचारतो, तुला माहिती होतं तरी सकाळी बडबड? ती म्हणते, मलाही दाखवायचं नव्हतं, मला माहिती आहे ते. तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिचा चेहरा हातात घेत तिच्या डोळ्यात तो हरवून जातो. सकाळी लवकर उठून सर्वजण दवाखान्यात जातात. प्रकाशची ट्रीटमेंट चालू होते. तिचे आई बाबा तिच्यासोबतच असतात. एका महिन्यानंतर प्रकाश घरी येतो. प्रकाश घरी आल्याच्या आनंदात सर्वजण असतात. तेवढ्यात एक कुरिअर येते. ती ते उघडून पाहते. तिच्या बाबांच्या नावाने काही कागदपत्रे असतात. बाबा ते कागदपत्रे पाहून रडू लागतात. तिला आणि तिच्या आईला काहीच कळत नसते काय झाले. तेवढ्यात दाराची बेल वाजते. तिची आई दरवाजा उघडते. प्रसाद आत येत प्रकाशची विचारपूस करतो. बाबांच्या हातातली कुरिअर पाहून बोलतो, अरे वा, कागदपत्रे मिळाली का? बरं झालं, दोन गोड बातम्या एकत्र. बाबा त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहून विचारतात, म्हणजे? प्रसाद सांगतो, प्रकाशने केलेल्या कामामुळे त्याच्या कंपनीचे भारी नुकसान होण्यापासून वाचले होते. त्यामुळे कंपनीने त्याला कामात बढती देऊन 10 लाखाचा पुरस्कार दिला होता. तो घरी येऊन सांगणार होता, पण बोलायला संधीच मिळाली नाही आणि पुढे ट्रीटमेंट वगैरे. परंतु दरम्यानच्या काळात या सर्व गोष्टींवर चर्चा करताना प्रकाशने मला माहिती काढायला सांगितली होती. तुम्ही तुमचं घर गहाण ठेवून कर्ज काढल्याचं समजल्यावर प्रकाशने मला ते सोडवायला सांगितले होते. प्रसादचे बोलणे ऐकून ती व तिचे आई वडील बाबा रडू लागतात. प्रकाश त्यांचं सांत्वन करतो. प्रसाद परिस्थितीला वेगळं वळण देत विषय बदलतो. सर्व एकत्र हसत खेळत जेवण उरकतात. ही कथा वास्तविक जीवनावर आधारलेली एक अशी कथा आहे. यामध्ये सासरे आणि जावई यांचे अतूट नाते आपल्याला पाहायला मिळते. वेळ प्रसंगी सासरेही कशा प्रकारे आपल्याला मदतीला धावून येतात व जावयाचेही काय कर्तव्य असते आणि त्यांनीही एका मुलाची जागा घेतली पाहिजे हे या कथेतून कळते. आणि आपल्या वाईट परिस्थितीमध्ये फक्त आपला परिवारच आपल्याला साथ देतो हे या कथेतून कळते. कथा कशी वाटली नक्कीच कळवावे आणि अशाच प्रकारच्या कथेसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.